श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, Desk Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. Desk Marathi या भक्तिमय चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन अगदी थोड्याच दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे आणि कधी आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. Shri Swami Samarth photo, Shri Swami Samarth status, Shri Swami Samarth wallpaper, Shri Swami Samarth Tarak Mantra, Shri Swami Samarth महाराजांची भक्तिमय व्हिडिओज हे सर्व पाहण्यासाठी आपल्या या Desk Marathiवरती नक्कीच आपण भेट देऊ शकता. आता आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन या वर्षी कधी आहे, म्हणजेच दिनांक 10 एप्रिल 2024 या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. बिहू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, बिहू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे अशा शब्दात भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन तिथीप्रमाणे चैत्रशुद्ध द्वितीया या दिवशी असतो आणि यंदाच्या वर्षी म्हणजेच 2024मध्ये बुधवार 10 एप्रिल 2024 रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. श्री स्वामी समर्थ. उधळा गुलाल वाजवणारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवरती आले. उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवरती आले. अनुसयेचा तूच सुत, सुमतीचा तूच प्रसाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तूच स्वामी. मित्रांनो, इसवी सन 1856च्या सुमारास श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटला आले. ते मंगळवेढ्यावरून पहिल्यांदा जेव्हा अक्कलकोट नगरीमध्ये आले ना, त्यांनी प्रवेश केल्यानंतर गावातील खंडोबा मंदिरामध्ये मुक्काम केला आणि तो दिवस म्हणजे चैत्रशुद्ध द्वितीया शके 1778 अनलनाम आणि संवत्सरे रविवार 6/4/1856 हा होता. दत्तात्रयाचे अवतार असलेले अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा 10 एप्रिल 2024 वार आहे बुधवार आणि या दिवशी प्रकट दिन आहे. तर या प्रकट दिनाची खरी हकीकत काय आहे ती आपण अगदी थोडक्यात जाणून घेऊया. मित्रांनो, स्वामी समर्थ महाराज कधी आले, कुठून आले, कोण होते याबद्दलची कोणाला तशी माहिती नाही, परंतु स्वामीसुत नावाचे त्यांचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांनी स्वामी समर्थ महाराज जे आहेत ते आपल्याला मुलगा मानायचे असं त्यांच्या अनुभवावरून आपल्याला समजेल की स्वामी कसे प्रकटले, स्वामींच्या प्रकटण्याची हकीकत काय आहे. तर शेकडो वर्षापूर्वी एका पंजाब प्रांतामध्ये हस्तिनापूरपासून 12 कोस जवळपास 24 किलोमीटर अंतरावरती छेलीखेडा नावाचं गाव होतं आणि त्या ठिकाणी विजयसिंह नावाचा एक लहान मुलगा आपला भाऊ व भावजयबरोबर राहायचा. तो मुलगा कोणाबरोबरही मिसळायचा नाही, तर तिथून थोड्याशा अंतरावरती असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठा वटवृक्ष होता आणि त्यात एक छोटीशी दिवळी होती आणि त्यात एक छोटी गणपतीची मूर्ती होती. तर तो विजयसिंह खूप खिशात गोट्या भरून तिथे जायचा आणि त्या गणपतीबरोबर ती खेळायचा. पण तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचाही डाव स्वतःवरच घेऊन खेळायचा असे अनेक दिवस जात होते. त्यात परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली आणि त्याने विजयसिंहाला बोलून कारण बनवून आपला आविष्कार दाखवला. तर तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया आणि विजयसिंह रोजच्या आपल्या पद्धतीने या दिवशी तिथे गेला, गणपतीबरोबर खेळला. अचानक त्याच्या मनात आलं की रोज आपणच खेळतोय आणि आज याने पण खेळायचे, तर सर्व गोट्या त्या मूर्तीच्या समोर टाकल्या आणि बोलले, बाप्पा रोज मीच तुझा डाव खेळतोय पण आज नाही, आज तुला खेळायचंय. बस इतकं तोंडून शब्द निघताच धरणी कंपित होऊ लागली, सर्वत्र ढग जमायला लागले, अंधार झाला, वाऱ्याने वेग धरला, कोणालाच काही कळेना की काय होतंय. पण काय करणार, ती अद्भुत शक्ती आहे, आज प्रकटणारच होती आणि तिच्याच आगमनाची ही सूचना होती. आणि ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी दुभंगून एक 8 वर्षाची अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती प्रगटली आणि तेच दुसरे तिसरे कोणीही नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. आणि ते विजयसिंह गोट्या खेळताना तेव्हा स्वामींकडून हारला आणि बालरूप स्वामींनी त्या गोट्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचे देऊन वचन तिथे ते गुप्त झाले. श्री स्वामी समर्थ प्रकट दिन यावर्षी 10 एप्रिल आहे. थोडक्यात स्वामींचा अवतार हा पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून 12 कोस 24 किलोमीटर अंतरावरती छेलीखेडा गावात वटवृक्षाच्या गणेश मूर्तीच्या शेजारी झाला असं म्हणतात. आणि आता ही शंका उपस्थित होईल की ही गोष्ट कळली, पण या गोष्टीमागचा उलगडा असा झाला की कोकणातील हरिभाऊ हे अक्कलकोटला आले होते आणि आपल्या ऐच्छिक इच्छापूर्तीसाठी ते तिथे काही दिवस वास्तव्याला होते. आणि एक दिवस स्वामींनी त्याच्याजवळ बोलावले, मांडीवर घेतलं आणि सांगितलं की आजपासून तू माझा सूत झालास, सर्व घरदार सोडून दे, दर्याकिनारी माझा ध्वजा उभी कर. हे ऐकून हरिभाऊंना रडू कोसळलं, कारण ते इथे ऐच्छिक इच्छापूर्तीसाठी आले होते आणि महाराज तर सर्व सोडायला सांगत आहेत. हे पाहून त्यांना थोडं रडू कोसळलं आणि स्वामी त्यांना म्हणाले, रडतोस काय, माझं पोट बघ, मी किती मोठे आहे, त्याच्यावरती हात फिरवून बघ बघू. ज्यावेळी हरिभाऊंनी तसं केलं त्यांना ध्यान आलं आणि मग त्यांनी आपलं सगळं जन्म आठवू लागले आणि त्यातीलच एका आपलाच जन्म आठवला. विजयसिंह म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही तर ते स्वामी सुतांचाच अवतार होता. आणि त्यानंतर या सर्व गोष्टींचा उलगडा झाला आणि या गोष्टीला सर्व स्वामींनी मान्यता दिली, असं ते पुढील प्रमाणे आहे. तर तदनंतर कर्दळेवनात श्री स्वामी समर्थ महाराज प्रगट झाले. तर स्वामी प्रकट दिनाचा उत्सव स्वामी सुत महाराजांनी सुरू केला आणि ज्यावेळी स्वामी सुत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भुजंगासारख्या व्यक्तीने स्वामींना प्रश्न विचारला की स्वामी सुत काय करत आहात? तेव्हा स्वामींचे उत्तर असं होतं की माझा बळ मी सदेह ज्या प्रगटलेल्या दिवसाचा उत्सव करीत आहे. नाना रेकी नाना नावाचे अहमदनगर जे जे स्वामी भक्त होते ते सुद्धा स्वामी सुतांच्या सांगण्यावरून अक्कलकोटला आले आणि पिंगला ज्योतिष विद्येत पारंगत होते. स्वामींनी त्यांना आज्ञा केली की माझी कुंडली बनव. तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी लगेचच कुंडली बनवण्याचं काम सुरू केलं आणि काही दिवसातच कुंडली बनली. त्यात स्वामी प्रकटनाचा मजकूर वरील वरप्रमाणे होता. तर ते कुंडली घेऊन स्वामींपाशी आले तेव्हा तिथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता. स्वामींनी ती कुंडली भक्ताला सांगून माळ्यावर टाकायला सांगितली.
आणि ज्यावेळी हा कार्यक्रम संपला तेव्हा परत स्वामींनी ती कुंडली आणण्याची आज्ञा केली. तेव्हा कुंडलीवरती हळद कुंकू आणि अक्षदा तुळस फूल वगैरे सर्व दैवतांना कुंडलीची पूजा केलेली होती. कुंडली पाहून स्वामींना खूप खुश वाटलं आणि नानांचा उजवा हात हातात घेऊन त्यांनी आपला हात हातात ठेवला आणि त्यांच्या हातावरती विष्णुपद उमटलं आणि स्वामींचं आत्मलिंग आणि त्यांच्या हयातीतपर्यंत होतं आणि हातावरती होतं. याचा अर्थ स्वामींवरील कुंडलीचं म्हणजेच प्रत्यक्षरित्या स्वामी सुतांनी मांडलेल्या स्वामींच्या प्रकटण्यालाच मान्यता दिली आणि प्रसाद म्हणून नाना रेखींच्या हातावरती विष्णुपद उमटलं. आणि आजही हे स्वामी कुंडली स्वामींच्या अहमदनगरच्या मठात आहे आणि स्वामी समर्थ महाराज कर्दली वनात योग्यांना मार्गदर्शन करायला येण्यापूर्वी ते जगात वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःचे खरे नाव ओळख लपवून चंचल भारती दिगंबरबा अशा नावाने सुद्धा कार्यरत होता असं म्हणतात. आणि कर्दळीवनात मग लाकूडतोडीच्या कुऱ्हाडीच्या घावाने त्यांच्या मांडीवरती घाव बसला आणि तिथे पुन्हा एकदा स्वामी प्रकट झाले असं म्हणतात. तर हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन यावर्षी 10 एप्रिल 2023-24ला आहे. वार आहे बुधवार. तर नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल आणि या व्हिडिओला आपण नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर वरील सर्व जी माहिती आहे ती विविध पुस्तकांद्वारे संग्रहित करण्यात आलेली आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा संग्रहित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.